भुसावळ शहरात शालेय पोषण आहारातील पुलावामध्ये आढळले धनोर. दीनदयाल नगरातील पालिका शाळा क्रमांक 35 मधील प्रकाराने संताप. शाळा क्रमांक 35 मध्ये बालकांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात अळ्या व धनोर आढळून आले. या भागाचे माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर यांनी पाहणी दरम्यानच हा गंभीर प्रकार आढळून आला. या प्रकरणी त्यांनी तालुका गट शिक्षण अधिकारी व शालेय पोषण आहार विभागाला संपर्क साधून हा प्रकार दाखवला. या प्रकरणी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले असून संबंधित ठेकेदाराच्या गोदामात जाऊनही पाहणी करून पुलावामध्ये आढळून आलेले कीड लागलेले सोयाबीन जप्त करण्यात आले. माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर यांनी शनिवारी नेहमीप्रमाणे शाळेत भेट दिली. यावेळी बालकांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात अळ्या व धनोर असल्याचे आढळले. त्यांनी शिक्षिका व मदतनीस यांना याबाबत विचारणा केल्यावर त्यांनी यापूर्वी आहारात लोखंडी खिळा व एक वेळा कॉक्रोच आढळून आल्याचे सांगितले. ठेकेदारास सांगूनही सुधारणा होत नसल्याची माहिती दिली. यानंतर महेंद्रसिंग ठाकूर यांनी गट शिक्षण अधिकारी किशोर वायकोळे व शालेय पोषण आहार अजित तडवी यांना घटनास्थळी बोलावले. त्यांनाही हा प्रकार आढळल्याने पंचनामा करण्यात आला. या प्रकरणाचा पाठपुरावा करून संबंधित ठेकेदाराचा परवाना रद्द करू, अशी माहिती यावेळी महेंद्रसिंग ठाकूर यांनी दिली. कीडयुक्त पोषण आहार असल्याने तो बालकांना देण्यात आला नाही. मात्र बालकांना भोजन मिळावे म्हणून माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर यांनी मुलांसाठी वरणबट्टी, वांग्याची भाजीची व्यवस्था करून जेवण दिले. यासोबतच जेवणानंतर आईस्क्रीमही देण्यात आले. यामुळे भुकेल्या पोटी घरी जाण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली नाही. पंचनामा करताना शिक्षण विभागाने संबंधित ठेकेदाराला मोबाईलवरून संपर्क साधून घटनास्थळी बोलावले. मात्र आपण आजारी असल्याचे सांगून त्याने येणे टाळले. यानंतर अधिकारी थेट संबंधित ठेकेदाराच्या कलानगर भागात असलेल्या गोदामावर पोहोचले. या ठिकाणीही पुलावमध्ये टाकण्यात आलेल्या सोयाबीनची पाहणी केली असता त्यातही धनोर व अळ्या आढळून आल्या. सोयाबीनची ही पिशवीही सीलबंद करून ताब्यात घेण्यात आली आहे. या प्रकरणी काय कारवाई होणार याकडे भुसावळकरांचे लक्ष लागून आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
माझे नाव मनीषा तायडे. मी नपा शाळा क्रमांक 35 येथे इन्चार्ज मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज महिला गृहोद्योग जळगाव सोसायटी यांच्याकडून आमच्याकडे शालेय पोषण आहाराचा पुरवठा होतो. तर आज जेव्हा आम्ही ते पुरवठादाराकडून आम्ही खिचडी ताब्यात घेतली, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा चव घेण्यासाठी मी आणि इथे वाटप करणारे हे आम्ही आधी चव घेतो, त्याची बघतो. ते घेतलं असता असं निदर्शनास आलं की त्यामध्ये जे सोयाबीन वापरलेले होते त्याच्यामध्ये अळ्या होत्या आणि धानोर निघाले.
आणि त्याच वेळेला इथले नगरसेवक श्री पिंटूभाऊ ठाकूर ते त्यांच्या कामानिमित्त आले होते. त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आली.